नमस्कार मित्रांनो, मी नितीन बागुल, तुमचा फिटनेस कोच. आज आपण बोलणार आहे वर्कआउट नंतर काय खायला पाहिजे. तर वर्कआउट नंतर बॉडीला दोन गोष्टी लागतात. एक प्रोटीन, ते मसलच्या रिपेअरसाठी लागतं. म्हणजे वर्कआउट केल्यानंतर मसलचे मायक्रो टिश्यू तुटतात, ते भरून काढण्यासाठी आपल्याला प्रोटीनची आवश्यकता असते. तर प्रोटीन कशात मिळतं? व्हे प्रोटीन शेक, अंडी, दूध, नंतर तुम्हाला चिकन, फिश, पनीर या गोष्टीमधून तुम्हाला प्रोटीन मिळतं. दुसरी गोष्ट लागते कार्बोहायड्रेट. तर कार्बोहायड्रेट कशासाठी लागतं? तर वर्कआउटमध्ये तुमची एनर्जी यूज होते आणि ग्लायकोजन आपलं कमी होतं शरीरातलं, तर ते भरून काढण्यासाठी आपल्याला कार्बोहायड्रेटची आवश्यकता लागते. कार्बोहायड्रेट कशात मिळेल तुम्हाला? तर तुम्ही फळं खाऊ शकतात, सफरचंद खाऊ शकतात, केळी, ओट्स, चपाती, थोडा बटाटा, राईस या गोष्टी तुम्ही कार्बोहायड्रेट म्हणून यूज करू शकतात वर्कआउट नंतर. हा, या तिघी गोष्टीचा बॅलन्स राहायला पाहिजे, जसे की प्रोटीन, कार्बोहायड्रेट आणि पाणी. म्हणजे तुमची रिकव्हरी पण होते, तुमची एनर्जी पण टिकून राहते आणि मसलची ग्रोथ पण होते. हा, आणि तुम्हाला असं वाटत असेल की मला माझ्या बॉडीनुसार काय खायला पाहिजे, तर मी तुम्हाला सांगेल की काय खायला पाहिजे. तुम्ही मला कमेंट करा आणि मेसेज करा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. Stay fit, stay motivated. Bye.